हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवतो आहे चिकन दम बिर्याणी. ज्यांना वरणभात ही बनवता येत नाही ते सुद्धा बिर्याणी बनवू शकतील, एवढी सोपी पद्धत आहे. चला मग रेसिपी सुरू करूया. तर बिर्याणी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक मिक्सिंग बाउल घ्यायचं आहे, त्यामध्ये अर्धा कप दही घ्यायचं आहे फेटलेलं, त्यामध्ये दोन चम्मच बिर्याणी मसाला घालायचा आहे. कुठलाही बिर्याणी मसाला तुम्ही वापरू शकता. बिर्याणी मसाला टाकून छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर या दह्या आणि बिर्याणी मसाल्याच्या पेस्टमध्ये अर्धा किलो चिकन टाकायचं आहे. अर्धा किलो चिकनची आज आपण बिर्याणी बनवतो आहे. चिकन छान धुवून घेतलं होतं तीन ते चार वेळा आणि आता हे चिकन दह्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून पूर्ण पीस या दह्याने कोट व्हायला हवे अशा प्रकारे. आता रेस्ट करायला ठेवायचे कमीत कमी अर्धा तासासाठी. नंतर एका बाउलमध्ये अर्धा किलो एवढे बासमती राईस घेतले आहे. अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो बासमती राईस घ्यायचे, म्हणजे चिकन आणि राईसचं जे प्रमाण आहे ते सेम असायला हवं, तेव्हाच बिर्याणीची चव छान येते. तर हे राईस आता छान धुवून घ्यायचे दोन ते तीन वेळा आणि त्यामध्ये नंतर पाणी टाकून अर्धा तासासाठी हे सुद्धा भिजत ठेवायचे. तर अर्ध्या तासानंतर राईस व्यवस्थित भिजले. आता हे राईस आपल्याला शिजून घ्यायचे आहे. तर एक मोठी पसरट अशी कढई घेतली आहे, त्या कढईमध्ये पाणी टाकलंय चार ग्लास एवढं आणि या पाण्यामध्ये आता खडे मसाले टाकायचे, म्हणजे फ्लेवर छान येतो राईसला. जेव्हा पाण्याला बबल्स यायला लागतील तेव्हा यामध्ये एक चम्मच जिरं घालायचं आणि जो राईस भिजत घातलेला होता त्यामधलं पाणी काढून फक्त तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचा. एक स्लाइस लिंबूची कापून टाकत आहे आणि अर्धा लिंबूचा रस सुद्धा पिळत आहे, जेणेकरून या बासमती राईस छान फुलेल, पांढरा पांढरा होईल आणि एकदम मोकळा होईल. तर मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हा राईस आता शिजून घ्यायचा आहे, जोपर्यंत हा पन्नास ते साठ टक्के शिजत नाही तेवढा. तर इथे बघू शकता हा राईस छान शिजला आहे पन्नास ते साठ टक्के. आता याला गाळून घेणार आहोत. तर एका चाळणीमध्ये हा राईस काढून घ्यायचा, जेणेकरून याचं पूर्ण पाणी झरून जाईल. बिर्याणी बनवण्यासाठी आज मी मातीची कढई वापरत आहे, खूप छान टेस्ट येते. या कढईमध्ये चार मोठे चम्मच तेल टाकलं आहे आणि अर्धा किलो कांदे मी इथे कापून घेतले होते, उभे स्लाइस करून घेतले होते, त्यामधला अर्धा कांदा तळून घ्यायचा आहे. या बिर्याणीमध्ये जेवढं चिकनचं तांदूळचं प्रमाण आहे तेवढंच कांद्याचं सुद्धा प्रमाण घ्यायचं, जेणेकरून बिर्याणी खूप छान आणि टेस्टी होते. तर कांदा अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचा आहे जोपर्यंत त्याला गोल्डन असा कलर येत नाही. एकदा असा गोल्डन कलर आला आणि थोडा क्रिस्पी झाला की बाजूला काढून घ्यायचा. हे आपण लेअर करताना टाकणार आहोत. कांदा फ्राय केलेल्या तेलामध्येच आता काही काजू टाकलेले आहेत. काजू सुद्धा थोडेसे गोल्डन होईपर्यंत अशा प्रकारे तळून घ्यायचे, हे सुद्धा आपण लेअरिंग करताना टाकणार आहोत. आता त्याच तेलामध्ये काही खडे मसाले टाकायचे आहेत. खडे मसाले छान सुगंधित झाले की यामध्ये उरलेला जो कांदा होता अर्धा तो टाकून घ्यायचा आणि कांदा आता सॉफ्ट करून घ्यायचा. लो टू मीडियम फ्लेमवर छान सॉफ्ट झाला पाहिजे.
बघा आता इथे कांदा सॉफ्ट झाला आहे. कांदा सॉफ्ट झाला की यामध्ये दोन टेबलस्पून एवढं आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालायची. पेस्ट घालून जोपर्यंत आलं लसूणचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं. एकदा ही आलं लसूणची पेस्ट छान शिजली गेली की यामध्ये टोमॅटो घालायचे. तर इथे चार ते पाच मीडियम साईजचे टोमॅटो कापून घेतले होते ते घातले आहेत. आणि या बिर्याणीच्या रेसिपीमध्ये टोमॅटो सुद्धा जास्तच लागतात. जवळपास चारशे ग्रॅम वगैरे टोमॅटो मी इथे घेतले असतील. टोमॅटो सुद्धा सॉफ्ट करायचे आहेत तर झाकण ठेवून सॉफ्ट करून घेऊ. तर साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर बघू शकता इथे टोमॅटो सॉफ्ट झालेले आहेत. चम्मचने अशा प्रकारे प्रेस करून थोडं त्याला मॅश करून घ्यायचं. आणि नंतर यामध्ये जे आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं ते टाकायचं. चिकन टाकल्यानंतर दोन ते तीन मिनिटं गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आणि हाय फ्लेमवर हे चिकन छान परतून घ्यायचं दोन ते तीन मिनिटापर्यंत. दोन ते तीन मिनिटं झाले की या चिकनला थोडं पाणी सुटेल तेव्हा गॅसचा फ्लेम लो टू मीडियम करायचा आणि आता सगळे सुके मसाले टाकायचे. यामध्ये जिथे हळद, लाल तिखट, धने पावडर, जिरं पावडर आणि गरम मसाला सुद्धा टाकत आहे. सगळे सुके मसाले घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता आपल्याला हे चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. तो लो टू मीडियम फ्लेमवर हे चिकन शिजवायचं आहे. तर लवकर चिकन शिजलं पाहिजे म्हणून याच्यावर आपण झाकण ठेवून देऊया आणि झाकण लावून पाच मिनिटं शिजवून घेऊ. पाच मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि चिकन तर आपलं अजून शिजलं नाही, तर अजून याला पाच मिनिटं झाकून शिजवून घ्यायचं. तर आता टोटल दहा मिनिटं हे चिकन शिजवून घेतलं आहे. तुम्ही इथे बघू शकता मसाल्याला तेल तर सुटलं आहे पण मसाला सुकला सुद्धा आहे. तर आता चिकन आपलं शिजलं नाहीये पूर्णपणे, चिकन शिजलं पाहिजे म्हणून यामध्ये मी थोडं पाणी घालत आहे. पाणी घातल्यामुळे चिकन लवकर शिजेल आणि मसाला सुद्धा कढईच्या बुडाला लागणार नाही. तर पाणी घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे मसाल्याला. मीठ घालून मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून परत दहा मिनिटं शिजवून घेऊ. तर आता टोटल चिकन वीस मिनिटं इथे मी शिजवलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता चिकन व्यवस्थित शिजलं आहे आणि याचा जो मसाला आहे तो सुद्धा ठीक झाला आहे, पाणी आटलं आहे. आता यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकायच्या स्लिट केलेल्या, काही पुदिन्याची पानं घालायची, बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा, परत एकदा फिरून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण लेअर करणार आहोत. तर जो तांदूळ आपण शिजवून ठेवला होता त्याची त्यामधला अर्ध्या तांदूळाची आता एक लेअर टाकून घ्यायची चिकनवर. गॅसचा फ्लेम जो आहे तो एकदम स्लोवर ठेवायचा आणि हे जे राईस आहे शिजलेला टाकल्यानंतर अशा प्रकारे छान पसरून घ्यायचा. नंतर त्यावर बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा अर्धा, काही पुदिन्याची पानं, जो फ्राय केलेला आपण कांदा ठेवला होता त्यामधला अर्धा कांदा टाकून घ्यायचा आणि अर्धे काजू सुद्धा असे टाकून घ्यायचे पूर्ण लेअरवर.
केसरचं दूध टाकायचं आहे दोन ते तीन टीस्पून एवढं आणि अर्ध दुसऱ्या लेअरसाठी ठेवायचं. आता या लेअरवर परत जो आपण राईस ठेवला होता, अर्धा शिल्लक होता, त्याची लेअर टाकून घ्यायची, तो सुद्धा व्यवस्थित पसरून घ्यायचा. आता उरलेले पुदिन्याची पानं, बारीक चिरलेला कोथिंबीर, तळलेले कांदे आणि तळलेले काजू सुद्धा टाकून घ्यायचे पूर्ण. नंतर जे केसरचं दूध होतं ते सुद्धा आता पूर्ण टाकून घ्यायचं. थोडंसं तूप टाकायचं आहे एक ते दोन टीस्पून एवढं, जेणेकरून बिर्याणीला टेस्ट खूप छान येईल. आणि इथे मी ग्रीन आणि ऑरेंज कलर टाकत आहे, फूड कलर आहे, ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचा असेल तर टाकू शकता किंवा स्किपही करू शकता. आणि आता बिर्याणीला दम द्यायचा आहे तर त्यासाठी मी झाकणाला कणिक वगैरे लावून नाही सील करत आहे, एकदम सोपी पद्धत सांगत आहे. तर अशा प्रकारे फॉईल पेपरनी कढईला झाकून घ्यायचं आणि त्यावर झाकण ठेवायचं. बिर्याणीला दम देण्यासाठी एखादा लोखंडी तवा किंवा कुठलाही घरचा जुना तवा घ्यायचा, त्यावर हे बिर्याणीचं जे भांडं आहे ते ठेवायचं आणि एकदम लो फ्लेमवर पंधरा ते वीस मिनिटं शिजून घ्यायची बिर्याणी. तर पंधरा मिनिटं छान या बिर्याणीला मस्त दम बसला आहे आणि आता आपण हे ओपन करून बघूया. तर बघा, फॉईल पेपर काढल्यानंतर किती छान मस्त दिसते आहे बिर्याणी, खूप मस्त कलर आलेला आहे आणि दम सुद्धा छान बसलेला आहे. तर बिर्याणी सर्व करण्याच्या आधी खाली चिकनची लेअर आहे त्यामुळे पूर्णपणे खाली वर करायचं, जेणेकरून चिकनचे जे मसाले आहे आणि भाताचे जे फ्लेवर आहेत ते एकमेकांमध्ये मिक्स व्हायला हवे, तेव्हाच बिर्याणी मस्त टेस्टी लागेल. तर गरमागरम ही चिकन बिर्याणी तयार आहे. एकदम सोपे पद्धत सांगितली आहे, तर नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा.